तर राम राम मंडळी, खूप दिवसातून असा निवांत वेळ भेटला आणि तीन मित्र एकत्र आले, त्यात मी पॅन्ट घालायचे विसरलो. आम्ही चाललो आता पोहायला. पोहायला चाललोय म्हणल्यावर मज्जाच मज्जा, हसत हसत आम्ही चाललो आता पोहायला.
आता तुम्हाला तर माहिती आहे ड्रायव्हिंग करणं काय सोपं काम नव्हं, म्हणून ड्रायव्हिंग करायला असं दांडगं व्यक्तिमत्व असावं म्हणून आम्ही ग- गाडी चालवायचं काम सुमितवर सोपवलं आणि आम्ही आता चाललोय पोहायला. पहिला बघितलं आमच्याच विहिरीत पाणी आहे का, पण आम्हाला कळून चुकलं की आमच्या विहिरीत पाणी आहे पण त्यात साप आहे. साप असू द्या, सापाला काय आपण घाबरत नाही, पण त्यातनं इरोळा इरो इरोळा काय करतोय तुम्हाला तर माहीतच आहे. नक होय नक होय करत करत आमचं पोहायला जायचं ठरलं, पण आम्हाला विहीर काय सापडत नव्हती. छोट्यानं अशी अग्निसमोर अशी शपथच घेतली की बाबा तुम्हालाच पौज घालणार.
तुम्ही आता म्हणचाल तुमचा रिअल आवाज लावायचा ना, पण बाबा नो, रिअलमध्ये काय असतंय ते आमच्या आम्हालाच माहीत असते, त्यामुळं आम्ही काय रिअल केलं नाही.
म्हणून सगळे आम्ही निघालोय.
मागं जो बसलेला आहे ना तो आहे शुभम आणि पुढे जो बसलेला आहे ना तो आहे सुमित. दोघे पण अग- अगदी
निचळ मनाचे निचळ.
तिघेजण असल्यावर गप्पाला काय रंगतच रंगत. त्यामुळं नाही तसल्या गप्पा मारत मारत आमचा प्रवास अगदी जोमाने चालू होता. परंतु आम्हाला विहीर काय घावत नव्हती. छोट्याच्या कोणाच्या जर पाहुण्याची विहीर होती, तिकडं आम्ही चाललोय, बघू तिकडे गेल्यावर काय होते.
ज्याच्या हिरीत पाणी आहे ते काय म्हणत नाही आम्हाला पवायला ये, ज्याच्या हिरीत पाणी नाही ते आमच्या मागं लागते पवायला ये म्हणून. बघा अशी कशी रे दुनिया ही.
हिथनं असं उजव्या अंगाला वळलं ना, हिथं आहे इंगळेचं फार्म हाऊस. गेट बीट असं चकासमध्ये मारलेलं आहे, नारळाची झाडं वगैरे, अत्यंत शोभनीय असं इंगळेचं असं फार्म हाऊस आहे. फार्म हाऊसमध्ये आपण एंट्री केली.
फार्म हाऊसवर एंट्री केल्या केल्या असं आपल्याला बाग बगीच्यामध्ये आल्याने वाटायला लागले. आणि इथं मुरघासाची बॅग बघून आम्हाला कळून चुकली बाबा इथं गाई पण आहेत. आणि इथं अशी कुटी मिशन बघितली मग तर विषयच हार्ड. अशी गेलो आम्ही, गाडी स्टँडला लावली. विहीर आमच्या साक्षात पुढ्यात होती. विहीर पुढ्यात असल्यामुळं आम्ही लगेच झटपटीने गाडीवरून उतरलो आणि शुभम पवायला येत नसून असं पुढी पुढी जात होता. मी त्याला म्हणलं बाळा आपला पवायला येत नाही म्हणून आपण मागणं जायचं असते, तरी पण न ऐकता तो गेलाच पुढे. मग त्यानं बघितलं बाबा हिरीत पाणी आहे का, तर हिरीत डोकावून पहिल्या पहिल्या आम्हाला हिरीचा तळच दिसला. बघा ह्यात कसं पवायचं सांगा बरं तुम्ही. मग आम्ही इथनं लगेच काढता पाय घ्यायचं. ही तर मोहीम आमची फसलीच, त्यात काय वाद नाही.
ठरवलं.
पण आता करायचं काय, म्हणून मी सुमितकडे असा हळूच कॅमेरा वळविला. सुमितला म्हणलं काय बाबा ह्याच्या पुढं, तर तो मला कॅन्सल कॅन्सल आता हात करून असं वागावाने त्याने सांगितलं. ह्याने बी लगे असाच हात केला. मग काय कॅन्सल तर कॅन्सल म्हणलं, पण एक शेवटचा प्रयत्न म्हणून सुमितनं अशी एक मायेची साथ घातली मला. माउंट एव्हरेस्ट सर करताना त्याला जेवढं कष्ट लागलं नाही ते तेवढं कष्ट आम्हाला विहीर शोधायला लागले. आणि विहीर शोधल्या शोधल्या सुमितनं असा अंगठा दावला. त्या अंगठ्याचा अर्थ काय मला नाही माहीत, पण अंगठा मात्र मोठा होता.
मांजरावाने हळूच विहिरीत असं डोकावून पाहिलं. स्विमिंग पूलाच्या पाणीला मागं सारणार पाणी आमच्या विहिरीमध्ये होतं. मग काय सगळे खुश.
शेवटी आमच्या प्रयत्नांना यश आलं होतं, त्यामुळं आमचंच आम्ही कौतुक करत थोड्या वेळ उभं राहिलो. उभं राहिल्यानंतर छोट्या मला चला रे चला, मग काय उतरलो आतच.
संग आले ते पण एकानं स्वतः टावेल आणला नाही. मला एक कळत नाही, ह्यांना कळत नाही काय. मोठे ती दोघं दोघं आकलीचा भाग नाही यांना दोघाला बी. टावेल आणच कळत नाही. ए चड्डी आता ओली घेऊन जातो घरला.
पावणे तीन मजली बिल्डिंगवरनं खाली येत असल्याने असं जिन्यावर एंट्री मारली. कॅमेऱ्याकडे बघून सुमितनं अशी दोन बोटं केली. कशामुळे केली मला माहीत नव्हती, म्हणून आमची तयारी वेगळीच चालू होती.
विहीर सापडत
ह्या क्षेत्रात पवायचा आमचा नाद होता. पण काय विषय सांगू तुम्हाला, आम्ही गुडघ्यावरच पोहलो असतो. चला तर मग जाऊ विहिरीमध्ये.
बाबा नो बघूया आता पहिली उडी कोण मारतय. ही बुरट काय मारणार नाही मला माहित आहे, पण आता ही मारेल असं वाटलंय मला. ही माणूस जरा धाडसी माणूस आहे. ह्याच्या तोंडात तोंडात नाही बळ आहे, गांडीत बळ नाही ह्याच्या.
मांडीत मांडीत एवढं भिरडीनं जायचं कारण की बाबा ह्याला घरला जायचं होतं.
ए चल चल, है है है.
कसं आहे मग संयमी नेतृत्व.
वर नवडे आणखी मारतावनी छोट नाही तू वर नवडे आण म्हणलं मारतावनी. ए आण छोट उडे छोट आण आण रे. ए हाना की कोणतं रे फिरतो पायाने कुठे गेले बाई तिथं. जायचं पायात ब पाण्यात बस जाऊ तिथं.
अंड पाण्यात पडत आहे आता आणि अंड वर चाललेलं आहे. अंडा पै काय अंड्याने नीट पाहून घ्यावा. आणि एकदम अंडा पकडा, अंडा फोड. हे गाय हे फेक आले खाली.
मागचा पुढचा विचार न करता सुमित भाऊने अशी धडाडीने उडी मारली. तिकडं रस्सीला धरून शुभम भाऊ मात्र आनंदाने पाण्यात पोहत होता.
ठरलं बाबा, एवढं हिंदू का मला दाव्यावर पडशील बरं का?
काळजी हो. तुम्हाला तर माहित आहे आपण धाडसी माणूस आहे, पण धाडसी माणूस असून तर ह्याच्यावरनं हुडिया मारायला आपली टर्रकन नाही टर्रकन होत होती. परंतु आपण माघार घेणाऱ्यातला नाही, म्हणून आपण फायनल केलं आणि वरनं हुडी मारायची ठरवली. पण तिथं आल्यावर मी थांबत होतो. थांबलो तर थांबला तो संपला या म्हणीप्रमाणे मी मात्र फायनल केलं आणि आता काय का होईना हुडी मारायचीच म्हणून मागे गेलो. गोट्या तुझ्या गोट्या फुटतील असं काळजाला लागणारे शब्द खालून कोणतरी आमच्या कानावर टाकले. लगेच फायनल केलं आणि वरनं हुडी मारलीच हो. लगेच आम्ही ठरलोय आज सक्सेसफुल हे गाणं स्टेटसला टाकलं.
पायात ना सावसून गेली वाटले असं.
बरं तर उड्या मारून जाऊ दे, जेवण करा.
ए काय उडीत नवड्या नाही, ए नवड्यान.
खरा जर मरत असेल इथनं उड्या आणशील.
खरंच दम असेल तुला तरी नवड्या आणशील, बायाची तर खालनं जाशील.
बाया सिद्ध खाल्ले जाते.
एवढं बोलून देखील शुभमने हुडी मारली नाही.
तर तुझ्या प्रोफाईल आहे बघ, तू खाली झालाय तिथं. हान छोटा छोट शेवट शेवट चल छोटम.
कशी आहे बॉडी? तुम्हाला तर माहिती आहे आम्ही टावेल आणला नव्हता. बनेलाचा टावेल करून आम्ही उरकत घेतलं आणि असा वक्टजार तोंड दावून मार्गस्थ होण्याच्या मार्गावर आम्ही चाललो. शुभम भाऊला जरा जास्तच घाई असल्यामुळं शुभम भाऊनी गाडीचे स्टँड लावून गाडीला चावी लावली.
ए ए ए ए ए ए पाट साईड शॉट.